पेट्रोल डिझेल गॅसच्या अन्य दरवाढीचा निषेध करण्यासाठी चांदूर रेल्वे येथे पेट्रोल पंपावर एक तास पेट्रोल डिझेल विक्री बंद करण्यात आली होती. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष शाखा चांदूर रेल्वे यांच्या वतीने कॉम्रेड देवीदास राऊत यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आले. यावेळी बस स्टँड जवळील अग्रवाल पेट्रोल पंपावर व भूत पेट्रोल पंपावर आंदोलन करण्यात आले. एक तास स्वतःसाठी, एक तास सत्यासाठी, एक तास सुखासाठी अशा घोषणा देण्यात आल्या. पेट्रोल डिझेल गॅस दरवाढीचा निषेध करण्यासाठी एक तास या पदार्थांचे खरेदी विक्री बंद सत्याग्रहात अनेक महिला व पुरुष सहभागी झाले होते. या दरवाढीचा निषेध करण्यासाठी एक तास पेट्रोल पंप बंद ठेवण्यात आले होते. पेट्रोल डिझेल गॅस यांचे दर सतत का वाढतात, याला जबाबदार कोण? त्याला केंद्रातील भाजप सरकारच जबाबदार आहे, असे विधान कॉम्रेड देवीदास राऊत यांनी सांगितले. यावेळी सौदी कम्युनिस्ट पक्ष, अखिल भारतीय किसान सभा, सीटू हे सहभागी झाले होते. यावेळी कॉम्रेड संजय वानखडे, यादव नन्नावरे, संजय बकाले, दिलीप शिंदे, सुधाकर राऊत, गणेश उमरे, संतोष मारुती, राजेंद्र कडुकार, जया ढोले, अर्चना ढेपे, अरुणा आठवले, नंदा नेवारे यासह आदी महिला व पुरुष उपस्थित होते.
की सर्वसामान्य जनता ही जगूच शकत नाही. एवढ्या महागाईमुळे गॅस इतकं सिलेंडर एवढं वाढलेलं आहे. काही एक अंगणवाडी सेविका ते गॅस सिलेंडर आणा आणण्याची तिच्याजवळ पैसे पैशाची सोय नसते, काही नसते.
मा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने पूर्ण राज्यभर पेट्रोल आणि डिझेलच्या भावाच्या विरुद्ध एक तास बंद पेट्रोल पंपावर आयोजन केलं आहे. त्याचा एक भाग म्हणून आम्ही चांदूर रेल्वे येथे अग्रवाल इंडियन ऑइलच्या समोर हे निदर्शने करीत आहोत.
Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.